तर विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक खुश खबर तुमच्यासाठी आहे. नगर परिषदेची फार मोठी जाहिरात या ठिकाणी तुमची वाट बघते. कधीही जाहिरात येऊ शकते. सोप्या शब्दामध्ये जागा एकतीसशे एकोणतीस असणार आहे. गट क ची, गट ड ची खूप मोठी पदं आहेत. सगळं बघणार आहे आपण, ए टू झेड संपूर्ण माहिती बघणार आहोत. कसा अभ्यास करायचा, आतापासून कशी तयारी करायची, कोणाकोणाला संधी आहे. दोन हजार सव्वीस मधली ही एक मोठी जाहिरात असणार आहे आणि हिची तयारी आपल्याला करायची. बघा, पहिली गोष्ट तर या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला या ठिकाणी परीक्षा कोण घेणार हा पहिली गोष्ट क्लिअर असला पाहिजे मुद्दा. अभ्यास करायचा आहे ना, परीक्षा कोण घेणार, परीक्षा कधी होऊ शकते, जाहिरात कधी येणार, परीक्षा कधी होणार, दोन गोष्टी. निवड प्रक्रिया कशी राहणार, ही सरळ सेवेची एक्झाम आहे, कशा पद्धतीने mpsc घेणार, tcs घेणार की ibps घेणार, हा एक पहिला विषय आहे. याला मुलाखत असते का की फक्त एकच परीक्षा आहे, पेपर एक पेपर दोन आहे, तसं काय आहे का? पुढे पात्रता, पात्रता तीन पद्धतीच्या तुम्हाला माहीत असावी की कोणाकोणासाठी आहे ही एक्झाम, कोणाला चान्स असणार आहे. सर्वसाधारण पात्रता आहे, तांत्रिक पात्रता असलेली काही पदं आहेत, शैक्षणिक पात्रता नेमकी काय आहे, सातवीवाल्यांना चान्स आहे का, दहावीवाल्यांना आहे का, बारावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, ती बघूया. पद तांत्रिक कोणती पदं आहेत, अतांत्रिक पदं याच्यामध्ये कोणती असणार आहेत, कागदपत्र कोणती तुम्हाला आत्तापासून तयार ठेवायची, काढून ठेवा, जाहिरात आल्यानंतर धावपळ करायची नाही. अनुभव गरजेचा आहे का सगळ्या पदांना की काही पदांसाठी आहे, की काही ठिकाणी अनुभवाची अट शिथिल होणार आहे, मुद्दे महत्वाचे असणार आहे. पुढे सिलेबस काय असणार आणि मग पुस्तकं कोणती वाचावी लागणार, असे सगळे मुद्दे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नगर परिषद भरतीची ही जाहिरात तुमच्यासाठी असणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर सगळी तयारी तुमची मी करून घेतोय. बॅच चालू केलेली आहे आपण, ऑलरेडी आपली बॅच चालू आहे, तुम्ही आताही जॉईन होऊ शकतात. आधीचे सगळे लेक्चर तुम्हाला भेटणार आहेत. पहिली गोष्ट तर जागा किती आहेत बघा. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर गट क च्या जास्त जागा आहे, जवळपास दोन हजार ते एकवीसशे जागा गट क च्या या ठिकाणी असणार आहे. गट ड च्या नऊशे पेक्षा जास्त जागा या ठिकाणी असणार आहे, जे आपण तीन हजार प्लस जागांचा आकडा या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि त्यामागं त्यांचे परिपत्रक वगैरे सगळे रेफरन्स आहेत, हेही लक्षात घ्या. हा आकडा हवेत नाहीये, याचे तुम्हाला यापूर्वी मी टेलिग्रामला टाकले आणि याच्यावर व्हिडिओ सुद्धा घेतलेले आहेत. ओके, आता आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जाहिरात काढण्याची निकड काय आहे शासनाला, याचे पत्रके मिळत आहेत, याचे प्रोसेस चालू झाले आहेत आणि लवकरच भरती येणार आहे. कारण की नगर परिषदेच्या आत्ताच निवडणुका झाल्या, नवीन नगरसेवक नगराध्यक्ष निवडून आले आहेत. आता आपण बघितलं मागच्या काळामध्ये प्रशासकाकडे तो कारभार होता, आता पॉलिटिकल हे सगळे लोक आल्यामुळे तिथे कामाचा आता कुठेतरी एक सपाटा सुरू होईल आणि मनुष्यबळाची कमतरता भासणार आहे, त्यामुळे हे पटकन भरण्याची गरज या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट आता एजन्सी बघा, या ठिकाणी ही परीक्षा tcs घेऊ शकतं का, ibps घेऊ शकतं की mpsc घेऊ शकतं, तीन चर्चा चालू आहेत.
एक परिपत्रक आलेलं आहे की एम पी एस सीकडे जाणार, पण ते एम पी एस सीकडे आता या बाबतीत तरी नगर परिषदेच्या बाबतीत गट अ आणि ब च्या परीक्षा एम पी एस सी घेऊ शकतो असं आपल्याला म्हणता येतं. आणि इथे tcs की ibps, तर यापूर्वीच्या परीक्षा टी सी एसने या ठिकाणी घेतलेल्या आहेत या डिपार्टमेंटच्या तरी, आणि एक करार झाला यांचा tcs सोबत जो अजून लाईव्ह आहे, त्यामुळे मॅक्झिमम शक्यता सत्तर ते ऐंशी टक्के शक्यता टी सी एसने घेण्याची आहे या ठिकाणी हा पेपर. त्यामुळे तुम्हाला थोडंसं त्या पद्धतीने तयारी करावी लागणार आहे. जिल्हा निवड समितीला या ठिकाणी हे सगळं करायचे, पण ते एखादी एजन्सी नेमणार असं सरळ या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. आता पात्रता काय आहे, कोणाला भरता येईल हा फॉर्म, पहिला मुद्दा तो. पहिली गोष्ट तर तुम्ही भारताचे नागरिक असले पाहिजे, जनरल पात्रता. दुसरं, आदिवास महाराष्ट्रामध्ये किमान पंधरा वर्ष तुमचं वास्तव्य या ठिकाणी आवश्यक आहे, डोमेसाईल तुमच्याकडे असलं पाहिजे, हे काढून ठेवा ज्यांच्याकडे नसेल त्यांनी. वयोमर्यादा किमान अठरा वय आहे, मॅक्झिमम तुम्हाला जाहिरात आल्यानंतर कळेल. मॅक्झिमम वयोमर्यादा जी आपली जनरल सरळ सेवेची आहे, तलाठी वगैरे त्या पद्धतीची. सगळ्यात महत्त्वाचं संगणक अर्हता इथे गरजेची असणार आहे. नियुक्तीपूर्वीच तुम्हाला लागेल. काही पदांना काही आरक्षण म्हणजे माजी सैनिक वगैरे काहींना सूट भेटू शकते दोन वर्षाची, पण तुम्ही जर M S C I T किंवा त्याला समकक्ष कोर्स करून ठेवलेला असेल तर बेस्ट आहे. ज्यांचं नसेल त्यांनी ॲडमिशन्स घेऊन टाका, करून घ्या. M S C I T पाहिजेच. आणि लहान कुटुंब जे दोनपेक्षा जास्त अपत्य तुम्हाला सध्या नाही आहे अशा पद्धतीचं हे लहान कुटुंबाचं प प्रतिज्ञापत्र तिथे ते फॉर्मॅट येईल, तो तुम्हाला भरून द्यायचा आहे. आता पुढचा मुद्दा, पदं कोणती असणार आहे, गट क ची पदं कोणती आहेत. बघा, गट क मध्ये जर तुम्ही बघितलं तर लिपिक टंकलेखक हे फार महत्त्वाचं पद या ठिकाणी असणार आहे. रोखपाल हे पद असणार आहे. एकतर पदवी या ठिकाणी महत्त्वाची असेल तुम्हाला, मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट आणि M S C I T हे असेल ना क्लर्कला खूप मोठी संधी या ठिकाणी असणार आहे. आता आपण बघतोय हायकोर्टामध्ये जागा निघली आहे, लातूर बँकेत जागा निघली आहे. क्लर्कला ज्यांचं टायपिंग झालंय त्यांच्यासाठी सध्या सुवर्ण दिवस आहे, सोन्याचे दिवस आहे असं आपण म्हणू शकतो. दुसरं, लघु टंक लेखकाच्या स्टेनोच्या सुद्धा या ठिकाणी जागा निघणार आहे, असणार आहे. त्यामध्ये पदवी तुमची लागेल आणि तुमचा इकडे ऐंशी शब्द प्रति मिनिटची स्पीड असली पाहिजे आणि टायपिंग मराठी किंवा इंग्लिशचं फोर्टी किंवा थर्टी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. M S C I T तर गरजेचीच असणार आहे. आता पुढचं बघा, इथे ना वाहन चालकचं एक तांत्रिकचं पद फार महत्त्वाचं आहे. ड्रायव्हरचं पद इथे मोठं असणार आहे. दहावी पासवर या ठिकाणी हे पद असणार आहे. त्यासोबत तुमच्याकडे एल एम ईचं लायसन्स, तीन वर्षाचा अनुभव, वाहन दुरुस्तीचं ज्ञान असेल तर प्राधान्य, हे तीन पात्रता ड्रायव्हरसाठी असणार आहे. पुढे उद्यान पर्यवेक्षक, बघा उद्यान पर्यवेक्षक, आता हे टेक्निकल पदं आहेत पण भरपूर जणांचे तिकडे कोर्सेस झालेले असतात, त्यांच्यासाठी हे पदं भारी आहेत कारण हे लवकर लवकर निघत नाही एवढे जास्त प्रमाणावर. B S C horticulture, agri, forestry, वनस्पतीशास्त्रामध्ये असेल आणि तीन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येईल. पुढे सहाय्यक ग्रंथपाल आहे, बी लिब ग्रंथालय शास्त्र पदवी असेल, त्यामध्ये मास्टर असेल तर आणखी प्राधान्य असेल. गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक जे आहे बी एस सी केमिस्ट्रीवाल्यांना संधी असणार आहे आणि प्रयोगशाळा सहाय्यकसाठी D M L T course या ठिकाणी आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल याची तयारी करायची, अजून पुढे बाकी आहे, अजून पुढे बाकी आहे, तयारी करायची आहे तर बॅच कोणती? बघा, नगरपरिषद मनपासाठीची बॅच आपण चालू केली आहे आणि ह्या बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन सुरू झाले आहे. जेवढं लवकर जॉईन व्हाल, सगळ्या विषयाचं तुम्हाला जो सिलेबस आहे नॉन टेक्निकल, पहिली गोष्ट सांगतोय, टेक्निकल तर मी काही घेणार नाही, उगाच तुम्हाला खोटं बोलायचं नाही. नॉन टेक्निकल म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळ्या परीक्षांसाठी असणार याच्यातल्या, त्यासाठी ही बॅच लवकर जॉईन करून घ्या. विजयी भव बॅच, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला या ठिकाणी जाऊन ही बॅच जॉईन करायची आहे. काही अडचण असेल, हा नवीन नंबर दिला आपण शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौतीस तेहतीस बारा या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. आधी ॲप डाउनलोड करून घ्या. पुढे बघा, तांत्रिकमध्ये जोडारी नावाचं एक पद असणार आहे. जोडारी, इलेक्ट्रिशियन म्हणतोय आपण. दहावी पास, पहिली गोष्ट तर दहावी पास तुम्ही असले पाहिजेत. I T आयचा वीज तंत्रीचा तुमचा कोर्स झालेला असावा आणि तीन वर्षाचा अनुभव असावा. पुढे पंप ऑपरेटर किंवा वायरमन हे पद आहे, दहावी उत्तीर्णावर I T I तुमचा असावं, त्यामध्ये अनुभव असेल तर प्राधान्य असेल. त्यानंतर आरेखक, आरेखक म्हणतोय, ड्राफ्ट्समन किंवा अनुरेखक म्हणतोय, इथे बारावी पास प्लस ऑटोकॅड आणि I T I दोन्हीपैकी एक कोर्स तुमच्याकडे असावा. आणि अग्निशमनच्या, फायरमनच्या, ड्रायव्हरच्या या ठिकाणी जागा असणार आहे. इथे थोडंसं शारीरिक पात्रता तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. इथे तुमच्याकडे हाईट असली पाहिजे एकशे पासष्ट सेंटीमीटर पुरुषांना, महिलांनाही पद असणारे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट. ड्रायव्हर पद याच्यातलं जे आहे तिथे जड वाहन परवाना असला पाहिजे आणि तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. दहावी पास प्लस अग्निशमनचा जर सहा महिन्याचा कोर्स असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. बघा, ज्यांचे ज्यांचे हे क्वालिफिकेशन्स आहेत त्यांनी तयारी सुरू करा आत्तापासून. जाहिरात आल्यानंतर तुमच्याकडून काही होत नसतं, आत्तापासून करा. आरोग्य सेवा दहावी बारावी पासवर या ठिकाणी असणार आहे. नर्स किंवा हेल्थ असिस्टंटचं पद, नर्स जी एन एम ज्यांचं झाले किंवा बी एस सी नर्सिंग झालंय, प्लस एम एन सीची नोंदणी तुमच्याकडे असली पाहिजे. हेल्थ असिस्टंटला बारा महिन्याचं प्रशिक्षण तुम्ही केलं असावं किंवा स्वच्छता निरीक्षकचा कोर्स तुमचा झालेला असावा. पुढे बघा, गट ड ची पदं कोणती आहे. गट ड ची पदं या ठिकाणी शिपायाचं पद दहावी पासवर असणार आहे. हायकोर्टसाठी तुम्ही फॉर्म भरलेले असेल तर तुमच्यासाठी ही मोठी संधी असणार आहे. पुढे वॉलमॅनची दहावी पासवर पदं असणारे I T I नळ कारागीर झालेला असेल त्यांच्यासाठी अग्निशमन शमन विमोचक ज्याला फायरमॅन म्हणतोय आपण, हे सुद्धा दहावी पासवर असणार आहे. सहा महिने अग्निशमनचा कोर्स केलेला असेल, एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची असेल पुरुषांची आणि तीस वर्षापेक्षा वय जास्त नसेल त्यांच्यासाठी फायरमॅन नावाचं हे पद असणार आहे.
आता ही निवड कशी होणार बघा. पहिली गोष्ट तर जिल्हा निवड समिती निवड ही करते, ती एजन्सी कोणती असू द्या, tcs असेल किंवा इतर कोणती असेल, पण जिल्हा निवड समितीला या ठिकाणी हे पॉवर असतात त्या त्या जिल्ह्यातल्या. ओके, दुसरा मुद्दा, परीक्षा पद्धती म्हणाल तर ऑनलाईन परीक्षा होईल, सरळ आहे आपल्याला माहिती आहे, लेखी परीक्षा ऑनलाईन होईल, गुणवत्तेनुसार मेरिट लिस्ट तयार होईल. आणि आता तुमची वेटिंग लिस्ट इथून पुढे दोन वर्षाची असणार आहे, म्हणजे वेटिंगमधले खूप सारे कॅन्डिडेट्स या ठिकाणी सिलेक्ट होत जाणार आहे. पुढे तुम्हाला कागदपत्र पडताळणीमध्ये डोमिसाईल आणि आरक्षणाची तपासणी असेल, अर्हता असेल, ती सगळ्यात महत्त्वाचं. तुमच्याकडे काही गोष्टी तुम्हाला माहीत असाव्या. बघा, तुम्ही जर लिपिक पदाचा फॉर्म भरणार असाल, टंकलेखक पदाचा फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे पहिले तर टायपिंग सर्टिफिकेट असावं आणि दुसरं M S C I T असावं. दोन गोष्टी परफेक्ट असाव्या. तांत्रिकमध्ये तुमच्याकडे I T I किंवा संबंधित पदवी पदविका तुमच्याकडे असाव्यात. वीजतंत्री ऑपरेटर, गाळणी चालक इथे चांगले पदं असणार आहे. पुढे ड्रायव्हर पदासाठी फार मोठा आहे, तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असला पाहिजे. त्याच्यानंतर हां, कारण की तो नसेल ना तर तुम्ही बाद होऊ शकता. तुम्हाला ते सर्टिफिकेट द्यावं लागेल, कोणी कोणाकडे जर तुम्ही काम केलंय तीन वर्षाचं ते तुमच्याकडे असलं पाहिजे, जसं आपण याला हायकोर्टला वगैरे दिलेलं आहे त्या पद्धतीचं. ओके, आता शारीरिक चाचणीमध्ये अग्निशमन दलाच्या पदांसाठी शारीरिक चाचणी आहे, ते आपण बघितलं, त्यांना तीही प्रॅक्टिस करावी लागेल किंवा त्यांचं उंची वगैरे ती तशी असावी. कागदपत्रांमध्ये पहिली गोष्ट डोमिसाईल काढून ठेवा, M S C I T महत्त्वाचा आहे, नॉन क्रिमिलेयर तुमच्याकडे असू द्या. लिपिकवाल्याने टंकलेखनाचं असलं पाहिजे. नावात बदल बघा, आता महिला ज्या आहेत ना, लग्नानंतरच्या नावात तुमचा बदल राजपत्रामध्ये टाकून घ्या, बदल करून घ्या तो. आरक्षणाबाबत तुम्ही ज्या कॅटेगरीमधले आहात त्या कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. ओके, पुढे जातोय मी. आता परीक्षेचं स्वरूप कसं असणार बघा. अतांत्रिक पदं जी आहेत, क्लर्क असेल, शिपाई असेल किंवा इतर, अतांत्रिकमध्ये सरळ सिलेबस, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, चार विषय असतील. त्याचा फॉर्म्युला काय असेल, किती किती प्रश्न असतील ते पुढे मी सांगतो. आणि T C S I B P S पॅटर्नने सरळ अभ्यास करायचा आहे आतापासून. पुढे तांत्रिक पदं जी आहेत, कारण की हे बघा, हे शिपाई वगैरे पद हे काही mpsc घेणार नाही, तुम्हाला आत्ताच सांगतोय मी, तुम्ही त्या भ्रमात राहू नका की गट ड ची भरती mpsc गेली. mpsc ला तिकडेच म्हणजे त्यांच्यावर आधीच आपल्याला माहिती आहे तिकडे काय पोरांना आंदोलनं करावे लागत आहेत, त्याच्यामुळे ते तुम्ही सरळ समजायचं इकडेच परीक्षा होईल. पुढे तांत्रिक पदं जे आहेत तिथे वरचे चार विषय तर असणार आहे, ते साठ गुणांना राहील. मग बघा, नॉन टेक्निकलला सरळ सांगतो तुम्हाला, मराठी पंचवीस, इंग्लिश पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस किंवा पन्नास पन्नास. आणि इकडे जे इथे जेव्हा जाईल ना तेव्हा हे वरचे पंधरा पंधराला राहील आणि वर चाळीस प्रश्नाचं तांत्रिक राहील, टेक्निकल राहील, सरळ सरळ. इथे हे जे पद आहे ना तांत्रिक, त्यांना तांत्रिकचंही चांगलं करायचं आहे. पुढे स्वच्छता निरीक्षक सातशे जागांची जाहिरात. स्वच्छता निरीक्षक फार मोठं पद या जाहिरातीमधलं असणार आहे, पण इथे दोन वर्षाचा अनुभव लागणार की नाही लागणार हे आपला जाहिरात आल्यावर कळेल. काही जण म्हणतायत की ती शिथिल होऊ शकते अट, त्यामुळे संधी असणार आहे. tcs कंपनी निवडली जाऊ शकते असं मला वाटतं, कारण की नगर विकास विभागाचा करार tcs सोबत आहे.
हे नगर विकास विभागाअंतर्गत येत आहे आणि महसूल विभागाच्या परीक्षा सुद्धा तलाठी वगैरे tcs नेच घेतलेल्या आहेत, त्यामुळे tcs कडे जाऊ शकते. टी सी एसच्या मागील प्रश्नपत्रिका ज्या तुमच्या कोर्समध्ये मी खूप साऱ्या टाकलेल्या आहेत त्या तुम्हाला वाचायच्या आहेत, त्याचे लेक्चर बघायचे. गट क आणि ब मधला फरक जर तुम्ही बघितला तर ब हे अराजपत्रित पद आहे, ते mpsc कडे वर्ग, सरळ सरळ ते लक्षात घ्या. क आणि ड ज्यामध्ये लिपिक, शिपाई, वाहन चालक, स्वच्छता निरीक्षक ही मात्र tcs किंवा ibps मार्फत होऊ शकतात, हे लक्षात घ्यायचं आहे. तांत्रिक पद जे आहे इथे अट जर शिथिल झाली तर खूप सारे विद्यार्थी मित्रांना चान्स भेटणार आहे या ठिकाणी हे फॉर्म भरण्याचं. त्यामुळे तुम्हाला राहायचंय तयार आणि तुमच्यासाठी ॲप्लिकेशन बॅच चालू झाली आहे. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन संधी आहे. दहावी पासवाल्यांना संधी आहे, ग्रॅज्युएशनवाल्यांना संधी आहे, टायपिंगवाल्यांना संधी आहे, I T आयवाल्यांना संधी आहे. नगर परिषदेची मोठी संधी दोन हजार सव्वीसमध्ये तुमची वाट बघते. चला हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.